नमस्कार मंडळी, तर आपण आज एकदम वेगळ्या प्रकारची रेसिपी पाहणार आहोत. तर प्रत्येक रेसिपी बनवल्यानंतर प्रत्येकजण काय म्हणतो की मस्त गरमागरम खा, गरमागरम सर्व करा. पण आजची जी रेसिपी आहे ना, तर ती बनवल्यानंतर चांगली थंड होऊ द्या, मगच तुम्हीसुद्धा खा आणि दुसऱ्यांनासुद्धा खाऊ घाला. तर थोडीशी वेगळ्या प्रकारची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, म्हणून ही रेसिपी शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघत राहा, कारण भरपूर टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Deepa's Kitchenला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्हाला करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजेच रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात. कोथिंबीर वडी आपण नेहमीच बनवतो, वेगवेगळ्या प्रकारामध्ये ती बनवतो. तर आज तशीच आपण थोडीशी वेगळ्या प्रकारामध्ये मेथीची वडी बनवणार आहोत. एकदम मस्त छान कुरकुरीत बनवून तयार होते. 4 ते 5 दिवस ती टिकते. बनवण्याची पद्धत अतिशय साधी सोपी आहे. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि अर्धी वाटी मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर असे तुमच्याकडे आणखी मल्टीग्रेन वगैरे पीठ असेल तर तुम्ही त्याचा वापर करून सुद्धा ही वडी बनवू शकता. तर त्या पद्धतीने सुद्धा खूपच चविष्ट या वड्या बनतात. तर माझं सध्या पीठ संपलेलं होतं ते, म्हणून मी या पद्धतीने बनवते. तर ह्या पद्धतीने सुद्धा खूपच छान बनतात. तर आता याच्यामध्ये एक वाटण घालतोय आपण, हिरव्या मिरची, लसूण आणि जिऱ्याचं. तर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरे घेतलेले. तर थोड्याशा झणझणीत असल्यानंतर छान लागतात या वड्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार प्रमाणे ते कमी जास्त केलं तरीसुद्धा चालणार आहेत. आणि अगदी थोडेसे मसाले घालून घेणार आहोत. तर अर्धा चमचा हळद घातलेली मी याच्यामध्ये, धणे पावडर घालायची 1 चमचा, 1 चमचा अशा प्रकारे हातावर क्रश करून आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर अशा प्रकारे क्रश करून घातला म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरतो वड्यांमध्ये. आणि आता काय करायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे की हाताने चांगल्या प्रकारे हे कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे जो भाजीमध्ये जो ओलावा असेल ना तर त्याच्यामध्येच हे पीठ बऱ्यापैकी भिजवलं जाईल, म्हणजे पाण्याचं प्रमाण आपल्याला इथे व्यवस्थित कळेल. त्यासाठी एकदम याच्यामध्ये पाणी घालू नका. तर अशा प्रकारे हाताने कुस्करून घ्या आणि म्हणजे आपल्याला व्यवस्थित अंदाज येईल की आपल्याला आणखी किती पाण्याची आवश्यकता आहे. तर व्यवस्थितपणे मी हाताने कुस्करून हे पीठ व्यवस्थित भिजवून घेतलेले तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला अगदी थोडासा पाण्याचा वापर करून इथे घट्टसर पीठ इथे हे भिजवून घ्यावं लागणार आहे. तर अगदी थोडंसं पाणी हातावर घ्यायचं आहे आपल्याला, खूप जास्त घ्यायचं नाही. आणि असंच वाटलं जरी तुम्हाला की पाण्याचं प्रमाण इथे आपल्याकडून जास्त झालं आहे तर या स्टेजला तुम्ही याच्यामध्ये आणखी थोडंसं पीठ ॲड जरी केलं ना तरी काही हरकत नाही आहे. तुम्ही तांदळाचं पीठ टाकू शकता, चणा डाळीचं पीठ टाकू शकता किंवा बाजरीचं पीठ जरी तुम्ही घातलं तरीसुद्धा इथे चालणार आहे. अगदी 2 ते 3 चमचे जरी तुम्ही ते ॲड केलं ना तरी एकदम परफेक्ट असं तुमचं इथे हे पिठाची कन्सिस्टन्सी बनून तयार होईल. तर तुम्हाला इथं काही आवश्यकता वाटत नाही आहे वरतून पीठ घालण्याची, म्हणून मी घातलेलं नाही. तर अशा प्रकारे हाताने व्यवस्थित मळून मळून आपल्याला हे पीठ घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. तर मी आता हे भिजवून घेते व्यवस्थित आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही ते बघू शकता चांगल्या प्रकारे हाताने मळून घेतलेले आहे मी आणि अशा प्रकारे आपल्याला याचे छोटे छोटे 2 उंडे बनवून घ्यायचे आहेत. तर असं थोडंसं जाडसर ठेवलं म्हणजे वडी दिसताना छान दिसते म्हणून मी थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं पातळ जरी केलं तरीसुद्धा चालणार आहे. आता या वड्या ज्या आहे ना तर मी कढाईमध्ये स्टीम करून घेणार आहे. तर हे ठेवताना फक्त एक गोष्ट आपल्या लक्षात घ्यायची की या प्लेटला आपल्याला जी चाळणी ठेवली ना आपण तर त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण वड्या ठेवत असताना खाली जे पाणी ठेवलेलं आहे आपण तर ते उकळले असणं खूप गरजेचं आहे. चांगलं गरम पाणी असल्यानंतरूनच ह्या वड्या आपल्याला त्यात ठेवायच्या आहेत आणि गॅस एकदम कमी करून 10 ते 15 मिनटं छान आपल्याला याची वाफ काढून घ्यायची. 10 ते 15 मिनिट लागतात या वड्या वाफाळण्यासाठी. तर आता मी झाकण ठेवते आणि 10 ते 15 मिनिटानंतर तुम्हाला दाखवते की कशा मस्त वड्या बनवून तयार होतात आपल्या. 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे वड्यांचा रंग बदललेला आहे, म्हणजे आपल्या वड्या एकदम परफेक्ट बनलेल्या आहेत. आणि आपण बोट टाकलं तर आतमध्ये जात नाही आहे, थोडंसं टणक झालं आहे म्हणजे वडी आपली बनवून तयार झालेली आहे. तर आता त्या वड्या काय करायच्या, लगेच कट करायच्या नाही आहे, तर आपल्याला थंड होऊ द्यायच्या. याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, फॅन खाली थंड थंड झाल्यानंतरच या वड्या आपल्याला कट करायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित त्या कट होतात, त्याचे तुकडे पडत नाही.
पण थोड्याशा करू शकता.
सुरीच्या साहाय्याने एकदम अलगदपणे आपल्याला या वड्यांचे काप करून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम अलगदपणे तुकडे होत आहे त्याचे. आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पातळ किंवा जाड काप याचे करून घेऊ शकता. तर मी याच पद्धतीने सगळ्या वड्या कट करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता आपण वड्यांचे काप करून घेतलेले आहेत. तर तुम्ही या वड्या अशा सुद्धा खाऊ शकता किंवा तव्यावर शॅलो फ्राय करून सुद्धा खाऊ शकता, तरीसुद्धा खूप छान लागतात. आणि अशा जरी खाल्ल्या ना तर तरीसुद्धा छान लागतात त्या चवीला. मी खाऊन बघितल्या म्हणून सांगते तुम्हाला. पण आता आपण या छान तळून घेणार आहोत मस्त गरम तेलामध्ये. तेल चांगल्या प्रकारे आपण गरम करून घेतलेलं आहे, एकदम कडकडीत झालेले आहे तेल. तर खूप थंड तेलामध्ये वड्या टाकू नका, नाही तर त्या विरघळू शकतात आणि तेल जास्त पितात त्या म्हणून. आणि गॅस पण आपल्याला ते फुल ठेवायचा आहे आणि मस्त दोन्ही बाजूने खरपूस आपण या वड्या तळून घेणार आहोत. मस्त कुरकुरीत बनतात या वड्या, अगदी जशा कोथिंबीर वड्या बनतात ना तशाच बनतात. तर अशा प्रकारे तुम्ही या वड्या बनवून प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. 4 ते 5 दिवस आरामात या वड्या टिकतात आणि चवीला सुद्धा खूपच छान लागतात. तर मस्त दोन्ही बाजूनी खरपूस आपण या वड्या आता तळून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे आपल्या वड्यांना आणि छान खरपूस तळल्या गेलेल्या आहेत. हे दिसतानाच दिसते आपल्याला. याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा वड्या आता बनवून घेते.
तर इथे सगळ्या वड्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त खरपूस अशा वड्या आपल्या बनवून इथे मेथीच्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर एखाद दोन वड्याचे तुकडे माझ्याकडून झालेले आहेत, पण काही हरकत नाही, सगळ्या वड्या आपल्याला तळूनच खायच्या आहेत. बनवून बघण्याला महत्त्व आहे. तर नक्की बनवून बघा अशी कुरकुरीत ही मेथीची वडी, मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. सुरुवातीला मी म्हटलं होतं की या वड्या गरम खायच्या नाही आहे, तर थंड करून खा. तर याचं कारण मी तुम्हाला सांगते, कारण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलात यासाठी सगळ्यात शेवटी मी हे कारण सांगते. कारण या वड्या मेथीपासून बनवलेल्या आहेत, तर मेथी ज्यावेळेस आपण तळतो तर त्याच्यामध्ये कडवटपणा उतरतो, म्हणून ती वडी तळल्याबरोबर लगेच खाल्ली तर कडू लागते. पण तीच वडी जर तुम्ही थंड करून खाल्ली तर आणखी चवीला छान लागते आणि त्याचा कडवटपणासुद्धा निघून जातो. रेसिपी शेवटपर्यंत तुम्ही बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.